जाऊया. चला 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 चला. तर मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, 20 एप्रिल 2025 आणि आज रेणुकाचं लग्न आहे, म्हणजे रेणुका पांचाळ, आणि आपण आता लग्नाक चालला कसवनात. सो कसवनात जाऊया आपण. त्या दिवशी पण कसवनात गेला, कसवन तळवडा पोखरण. सो त्या तिकडे जाऊचं, आपल्या लग्न आपण अटेंड करूचा. सो आपण तिकडे जातो. थोडीशी घरात आज माका दिलेली आहे जबाबदारी की तू लग्नाक जाऊचा. सो वाडीतलं लग्न हा, सो आपण तिकडे जातो, तुमका पण घेऊन जातो. छोटं मोठं व्हिडिओ येतो, तर तुमका कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांग. कसवनात जातो, लग्न वगैरे अटेंड करून आपण घरा घेतो. लग्नात जाऊची येऊची मजा टेम्पो तुळशाचो. सो असो मस्तपैकी असो माहोल हा, लग्नाचो माहोल कोकणातलो कसो असता नक्की बघा. ऊन मात्र मजबूत आणि सकाळचे 9:30 वाजलेत आणि इकडे ऊन बघा आमच्यावरती, आणि 10 वाजता टेम्पोतना निघायचा. मस्तपैकी असं व्हिडिओ येतो, नक्की नक्की व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे माझ्या नवीन नवीन व्हिडिओ. मी हे होता तुळशीदास नाही दिसत नाही, बंद केला नाही ना तरी उतरली माझ्या मते. कुठे घर आता बघूया जाऊन. सो त्या लग्नाचं घर बघूया. वाजले जवळजवळ इकडे 11:30 आणि आपण पोचला. ठीक आहे. हां आहे बघा. आता काय बोलती. चला जाऊया पुढे. कॅन्सल करून घेऊ.
होय, वाट वाट ठेवू या बाजून येऊ.
पुढे धावा शुभ लग्न सावधान. आले मूळ म्हणून प्रथम नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा नेत्रवती महासुरनदी ख्याता दया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता सूर्या सदा
आता जेवक तिकडच्याकडे तिकडे जाऊच आम्ही सगळीकडे. सो चला जेवक जाऊया तिकडे नवऱ्याच्या घराकडे. दुपारच्या कड्याक वाजलं जवळजवळ एक चालला आपण तिकडे आता पाराच्या थंय थंय मग परत पुढे. सो <laughs> तर हिला पाराकडे आणि चालला आता पुढे. सो चला आहे ना पुढे.
खरोखर होतं काय ते? असा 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 पाणी असा आणि मस्करी होता पाणी असा. तिकडे वाटतं घर आणि इकडे जेवू का आपण नंतर कन्फर्म समजात. हे हलवा रे.
हलवा आहे, हलवा
जाऊया. मी जेवलंय. हे बघा, एक एक सगळे जेव बसले. आपण जेवला, आपला झाला जेव. त्याला पंख्याची हवा खाताव. हे नवरदेवाचं घर. जायो आहे देव. चला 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 चला. इला आता घराक सगळी ती बघा. आणि चार चार पुरे खाल्यान आणि बाकी सगळी इकडे. सगळी गाडी थंयच थांबवला, कारण की एवढे रस्ता आमचा चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे रस्त्यामध्ये, तर तसं गाडी तिकडेच लावला. तर चालला घरात. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.